काय दिवसभर बोलून बोलून जरा असो, होईल ते होईल, बघू. एक जे आपण हा विषय मांडत आलेलो आहोत, सातत्याने मांडत आलेलो आहोत की घरांचा प्रश्न, घरांचा प्रश्न, घरांचा प्रश्न, हाच घरांचा प्रश्न. 2 मिनिटं थांबूच मला वाटतं जरा. नाही नाही बोलतो मी येईपर्यंत. तर हा जो प्रश्न आहे घरांचा, मला वाटतं फार महत्वाचा आहे. आतापर्यंत जसा उल्लेख होत चाललेला आहे बीडीडीचा प्रश्न, बीडीडीचा प्रश्न. हा विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो. काय विक्सच आहे ना, तर भलतं काय जुबान केसरी नाही ना, नाहीतर असं करायला लागेल. तर आज जे आपण आमदारांकडून काम ऐकलेलं आहे, ह्या पुढे जाऊन जो आपल्याला काही घरांचा प्रश्न सोडवायचा आहे तो मला वाटतं फार महत्वाचा ठरतो. शेजारी जरी आम्ही असलो तरी वर्षानुवर्ष मी ऐकत आलेलो आहे, पाहत आलेलो आहे की हा विषय आपल्या गव्हर्नमेंट कॉलनीचा विषय असेल, आज सगळे आपण खिडक्यांमधून ऐकताय, बाल्कनींमधून ऐकताय. हा विषय जो आहे कदाचित उद्धव साहेबांसाठी आहेच, मोठ्या साहेबांसाठी म्हणजे माझ्या आजोबांसाठी महत्वाचा होता आणि आमच्या सर्वांसाठी आम्ही एक कर्तव्य म्हणून की आमचे शेजार धर्म पाळत महाराष्ट्राची असेल, 30 वर्ष 40 वर्ष पिढ्यानपिढ्या ज्यांनी सेवा केलेली आहे त्यांना मुंबईमध्ये त्यांच्या हक्काचं घर मिळायलाच पाहिजे. ह्या ध्येयाने आणि ह्या धोरणाने आपण पुढे चाललेलो आहोत. पण हे काम करत असताना अर्थात अनेक वर्ष आपण पाहिलं असेल, आपला संघर्ष कुठेही काही थांबत नव्हता, आपला लढा कुठेही थांबत नव्हता. आपण जी कामं करत आलेलो आहोत त्याचसोबत घरं कशी द्यायची हा जो संघर्ष आहे हा फार महत्वाचा आहे. आणि हा संघर्ष पुढे नेण्यासाठी मोर्चे काढले. हा विषय का सुटत नाही ह्याला जर तुम्हाला उत्तर पाहिजे असेल तर एकच उत्तर आहे, भाजप, भाजप, भाजप. भाजपचे जे उत्तर आहे ते हेच होतं. माझ्याकडे जसं पोलीस कर्मचाऱ्यांचा जो विषय आहे हाच आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना देखील 30-30 वर्ष सेवा करूनही जर घरं का मिळत नाहीयेत, तर घरं एवढ्यासाठीच मिळत नाहीयेत कारण जेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो तेव्हा त्यांनी मला सांगितलं, आदित्य जर आज ह्या पोलीस कर्मचाऱ्यांना आपण घर दिलं तर दुसऱ्यांचं काय, आपल्याला सगळ्यांना घर द्यायला लागेल. जरा आतून खवखवत असल्यामुळे थोडं मध्ये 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 पॉज घेऊन बोलत आहे, कुठचाही दुसरा पॉज नाहीये हा. पण हे जरी झालं तरी आज मी तुम्हाला एवढंच सांगतो, कारण मी जास्ती वेळ आज आत्ता बोलू शकत नाही, संध्याकाळी पण मला भाषण करायचं आहे, थोडा घशाला मी आराम देण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या विषयाला वरून आपण अनिल परबजी, आपण रोहिणताई, आपण तोडगा काढलेला आहे. आज आपण आंदोलन करत आहोत ते आपल्या गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये आपल्याला 8, 9, 10 एकर पाहिजे ते पाहिजे आहेच, आणि ते आपण मिळवून घेणार म्हणजे घेणारच. पण जरी मुख्यमंत्री आपल्याला बोलत असेल की आम्ही देणार नाही, बरं आत्ता अनिल परबजींनी जो उल्लेख केला की आपण पण आपल्या शेवटच्या कॅबिनेटपर्यंत का थांबलो होतो, जसं आमच्याकडे बीडीडीचा प्रश्न होता, आम्ही पहिल्याच दिवशी मार्गी लावला होता. सतत आम्हाला सांगायचं की जर एक महिना थांबा आम्ही सगळ्यांना एकत्र आणतो, जर एक महिना थांबा आम्ही सगळ्यांना आणतो, जर एक महिना थांबा आम्ही सगळ्यांना आणतो. पण हे एक महिना करत करत जे 1.5 वर्ष 2 वर्ष निघून गेली, ते आमदार जे जबाबदार आहेत आज त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही ह्या एरियामध्ये जेव्हा फिरता तेव्हा तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला आमच्या हक्काची घरं तुम्ही का मिळवून दिली नाहीत? विषय एकच आहे, विषय सोपाच आहे, एवढाच होता की ज्या लोकांनी शासनाची सेवा केली, महाराष्ट्राची सेवा केली, मुंबईची सेवा केली आहे, त्या लोकांना तुम्ही त्यांची हक्क. पहिलं वचन आमचं ह्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आहे. मुंबई महानगरपालिकेचे स्वतःचे मुंबईच्या शहरामध्ये, म्हणजे शहर म्हणजे जेव्हा म्हणतो शहर आणि उपनगरामध्ये आपले स्वतःचे एस्टेट प्रॉपर्टीज आहेत. या एस्टेटच्या प्रॉपर्टीज आता मुख्यमंत्र्यांच्या एका बिल्डर मित्राच्या घरात घशात टाकले जात आहेत. जवळपास 4,500 एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत आणि एका बिल्डर मित्राच्या घशात टाकले जात आहेत. आपले महापौर बसल्यानंतर पहिला निर्णय हा होणार आहे की त्या सगळ्या एस्टेटच्या प्रॉपर्टीज त्या बिल्डरच्या हातातून परत घ्यायच्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्ट्यांवर 4000 प्लॉट्सवर मुंबईमध्ये पहिलं आपण जे काम करू ते म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी. हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे आपण हवेत म्हणत नाहीये, हे काही ह्या सरकारसारखं करू बघू देऊ असं नाहीये, हे फुल अँड फायनल उत्तर आहे. हेच अर्थ आपण काढत आहोत की आर्थिक नियोजन करून जे काही आपल्याला बाकीचं नियोजन करायचं आहे ते सर्व करून आपण हा निर्णय घेतलेला आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे, या निर्णयाशी तुम्ही सहमत आहात की नाही? जे आपण करत आहोत, हो आपण कटिबद्ध आहोत या शहराला, पण शहराची ज्यांनी सेवा केलेली आहे, शहराची ज्यांनी फायनल शब्द आहे, हा लढा इकडचा आपला चालू राहील. जेव्हापर्यंत आपले अधिकार आपण पूर्ण आपल्याला मिळवत नाही तोपर्यंत आपण करून घ्यायचं. ही देखील प्रॉपर्टी सोडायची नाही, ही आपलीच आहे, आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांची आहे. हे 10 एकर आपल्याला मिळवायचे म्हणजे मिळवायचे आहेत. आवाज चढला की जरा आतून आदित्य कंट्रोल असं येतं, ते कुठच्या पिक्चर मध्ये ना कंट्रोल उदय कंट्रोल. पण तरी देखील मी काय इथे येऊन हे सांगत आहे, जरी घसा कुठच्याही परिस्थितीत असला तरी, कारण आजपर्यंत आम्ही राहतात त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी भाजपने निर्णय घेतला नव्हता, तो आपण निर्णय घेतला की त्याच बीडी चाळीमध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आपण त्यांच्या हक्काची घरं परवडणाऱ्या दरात केलेली आहेत. येऊन बघा तुम्ही, 10,000 परिवारांना तिथे आपण बीडीडी मध्ये 160 स्क्वेअर फुटामधून 500 स्क्वेअर फुटांची घरं दिलेली आहेत. पण आज जेव्हा आपलं सरकार पडलं तेव्हा आमचे शासकीय कर्मचारी जे सावली बिल्डिंगमध्ये राहतात, वरून जसं तुमच्याकडे इथे आहेत तसं आमच्याकडे पण विधानसभेत काम करणारे आहेत, मुख्यमंत्री का महाराष्ट्र विरुद्ध आहे, का भाजप आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आहे, का भाजप आपल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आहे, काही कुठेही उत्तर मिळत नाहीये.
पण आज मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे, इथून पुढे पण निघायचं, रोड शो पण आहे. माझं हे वचन, माझा हा शब्द आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो, अर्थात आत्ता 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची ज्यांची घरं आहेत त्यांना प्रॉपर्टी टॅक्स माफ केलं आहे. आपण 700 स्क्वेअर फुटापर्यंत करणार आहोत प्रॉपर्टी टॅक्स माफ. 100 युनिट पर्यंत वीज माफ करत आहोत. महिलांना आज जर हे आपल्याला करायचं असेल तर आम्ही सगळं तर करत आहोत, वचनपूर्ती तर आम्ही करणार. तुमच्या सर्वांकडून एकच गोष्ट मला लागणार आहे. काय असेल ती गोष्ट? काय असेल ती गोष्ट? नाही, बाकी काही नकोय. ते आपण भाजपवाल्यांसारखे नाही होत मागायला काही बोलतं, टेबलाच्या खाली काही नकोय. मतदान पाहिजे, तुमचं मत पाहिजे. एक मत म्हणजे एकच मत नाही, एक मताने आपल्याला मतदान झालं पाहिजे. पण एक मत जे मी सांगत आहे ते एक मत कुठच्या चिन्हाला आलं पाहिजे? कुठच्या चिन्हाला आलं पाहिजे? मशाल पक्की माहिती आहे ना, ठरवली ना? ताई किती नंबरवर आहात तुम्ही? बघा, आपली 2 नंबरची कामच नसतात. रोहिणीताई, मला वाटतं तुमचा विजय पक्का आहे. बसा बसा, तुमचा विजय पक्का आहे, तुम्ही नगरसेवक म्हणून जिंकून येणारच आहात. पण सगळ्यात पवित्र काम आपल्या मुंबईसाठी राहील ते म्हणजे आपला मराठी टक्का टिकवण्याचं जे काम आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा पूर्ण जो एक मोठा वर्ग आहे आत्तापर्यंत ठीक आहे ना, आपण जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो, आमदार म्हणून आम्ही जातो किंवा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये असाल किंवा गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये असाल, कुठच्याही ऑफिसमध्ये जाल, आपली कामं करून देतात, आपल्याला मदत करत असतात. आपण आता कटिबद्ध राहिलं पाहिजे, आपण वचन त्यांना दिलं पाहिजे की होय, तुमचं मत आम्ही फुकट घालवणार नाही, तुम्ही ज्या विश्वासाने आम्हाला मतदान कराल त्याच विश्वासाने वचनपूर्ती करू आणि तुम्हाला कळेल की ह्या आपल्या सरकारचा पहिला निर्णय हाच असेल की तुमच्या घरांचा विषय आम्ही मार्गी लावणार म्हणजे लावणारच. आज हा शब्द देतो आणि तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद साहेब. शासकीय कर्मचारी आपले स्थानिक यांच्या वतीने आदित्य साहेब ठाकरे यांचा इथे सन्मान होत आहे. त्यानंतर शिवशक्ती युतीतील सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय आदित्य साहेब यांचा सन्मान आपल्या हस्ते करावा. न्यू शासकीय वसाहतीतील सर्व कर्मचारी यांच्या वतीने, त्यानंतर शिवशक्ती युतीतील सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते सुद्धा सन्माननीय संदेश दादा दुवाळी, मनोज बापर्डेकर, शशिकांत इलमकर यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
त्यानंतर शिवशक्ती युतीतील सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या हस्ते इथे.